अरे धर ना, नाचा नाचा.
हॅलो हॅलो. कार्यक्रमासाठी मुलांचा सहभाग आणि त्यामध्ये पार्टिसिपेट घेणारे मुलं या ठिकाणी जमलेले आहेत, तरी सर्वांनी या ठिकाणी मंडळाला सहकार्य करायचं आहे.
आणि आरतीसाठी जमायचं आहे.
भरत डोके यांचं आगमन झालेलं आहे.
आणि नमस्ते मित्रांनो, तर हा आजचा जो दिवस आहे तो तिसरा दिवस आहे. आणि आज जी आरतीची पळी आहे ती सुषमा वहिनी आणि कोण वहिनी नाव नाही माहिती, भारती वहिनी.
हॅलो. महिला बचत गट सर्वांचा महिलांचा एक आगळं वेगळं साडीमध्ये म्हणजे एक कलरमध्ये आलेला आहे.
आणि आता हार वगैरे करतात आणि आरती लवकरच चालू होईल.
त्यांनी सर्वांनी नाचण्याच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आणि महिला बचत गट असतील तर कार्यक्रमाला शोभा नक्कीच येईल असं आमचं मंडळाचं म्हणणं आहे. तरी सर्व महिलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे.
आणि पब्लिक जमलेली आहे आरतीसाठी. माऊली निद्रावरी कर, निद्रावरी कर, ठेवली वाट मी पाहे. हे विठ्ठले माझे माऊली ये, माऊली ये, निद्रावरी कर, निद्रावरी कर, ठेवणी वाट मी पाहे. या गेली या हाती धाडी निरोप, धाडी निरोप.
बघू बरं, पहिला स्पर्धक गेलेला आहे तो तेज राऊत, याचा कलर चुकलेला आहे.
अर्णवला काय नभा काय मारता येणार.
नाही हे मला पण वाटतंय. मार अर्णव.
अरे या मार मार.
ए गोल फिरव, गोल फिरव, ए गोल फिरव. असा नाही, असा नाही.
ए सरका ना, ए तुम्ही सरका ना, दिसू दे ना.
आरामात आरामात, हात खाली. चला आपल्याला खायची आहे चकली. चला आपल्या समोर आहेत चकल्या. ज्यांनी खाल्या नाही चकल्या त्यांच्या करण्यात येईल टकल्या.
ए कोणी खाला रे?
चला कोणी खाल्लेले आहे साईडला उभं राहायचं आहे. बस झालं, आता बाकीच्यांनी खायची नाही.
ए हात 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 खाली घे. खाना खाना, घे घे घे.
चला आपल्याला हा कार्यक्रम संपन्न करायचा आहे. आता नाटक सुरू होणार आहे आपल्या इथे.
ए खायची रे, खा खा.
चला ते तिथल्या तिथेच बाहेर जायचं नाही कोणी, तिथल्या तिथेच खेळायचं आहे. ज्यांचे फुटलं फुगं त्यांनी बाहेर चला, बाहेर चला, लगेच बाहेर जायचं आहे. चल चल बाहेर, लंगडी नको खेळ. चला पडलेल्या विद्यार्थ्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, मलम लावून घ्या.
ए खेळ ना तिकडं. आउट कशी काय? नाही ना फुटेल, जा ना.
चला चला तिथल्या तिथेच, तिथल्या तिथेच, बाहेर पडायचं नाही. बराबर पुढे घ्या, समोरासमोर या. हात पाठीमागे असतील, हात कुणाचे पण पुढे येणार नाही.
हात पाठीमागे घ्या रे.
जा आतमध्ये, जा आतमध्ये.
पाय वरती लंगडी घालायची आहे सर्वांनी. पाय कोणी कोणी सुवाळ करायचं नाही. हा चला चला, पंप मारा, पंप मारा. चला समोर या, समोर या, तिकडे जाईल. ए मित्रा, चला चला लवकर लवकर.
अहो फोडा त्याचा आता सगळ्या.
हा थांबायचं नाही, थांबायचं ना. फक्त 2 मिनिटं राहिले तुमच्याकडे, नाहीतर पूर्ण बाद होऊन जातील. 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं.
ए हात ना, हे हात मागे घे, हात मागे घे.
हात चल साईड चल. पटापट पटापट 3 प्रेक्षक राहिले आहेत फक्त. आणि नाटकवाल्यांनी लवकर तयारी करायची आहे, बाद करण्यात येईल तुमचं नाटक. चला चला, थांबायचं नाही, थांबायचं नाही.
थांबायचा नाही, थांब. ए हात माग, हात माग, हात माग.
चला समोर जायचं आहे, समोर समोर. हा चला इथे हळू हळू मिळून घ्या दोघांनी पण, दोघं पण बोलून घ्या एकमेकांचे.
हळू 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 हळू.
1 नंबर कोणाचा, 2 नंबर कोणाचा आणि काय आहे संपूर्ण. चला लवकर, थकले असतील तर मग आपणच फुगे फोडा, पायावर पाय देऊ नका. असतील ना हळूहळू. दोघांनी पण ठरवायचे आहे कोणाचा फुगा फोडणार आणि कोणाचा ठेवणार.
लहान फुगा झाला ना, नाही फुगा.
ए हळू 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 करायचे आहे, मारामारी करायची नाही आपल्याला. समोर जा, पुढे जा थोडे.
बोला आहे काय खडू आहे ना ना.
फुगा मागे गेले आहे तो भारत खपलेला आहे.
ए इकडे या, इकडे या.
आणि 1 नंबर आहे तो, त्यांनी इकडे यावे, इकडे यावे, दोघांनी पण इकडे यावे.
आहे ना विशाल, आहे ना. ए
याच्याकडून आपल्याला 200 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
दिवस तिसरा दिवसाचा हा नाश्ता आज आपण परत देतोय. आणि बाया बाहेरून बोलवल्या आहेत, <laughs> बाहेरून बाया बोलवलेल्या आहेत आपण. महिला बचत गट कुठला आहे तुमचा?
आमचा आमचा महिला बचत गट नाही रे.
हा डबल
नाही रे.
मला नवीनच वाटते. कुठली का तू?
गणेश नगरची.
गणेशनगरची. आणि ह्या तर डबक पडच्या गणेशनगरच्या.
आम्ही गणेश नगरच्या.
बायको नवरा बायको
अरे आम्हाला नवरा नाही झाला.
नाही नाही, मंगळसूत्र तर दिसत हो.
मला पोहे दिसत नाही आता, संपते असा.
तोंडाला पाणी आला का काय? तोंडाला पाणी आला का काय पोहे पाहून?